नंदुरबार नवापूर डांबर विना बुजवले खड्डे. खांडबारा खोलगर या रस्त्यावर ठेकेदाराच्या प्रताप डांबर विनोद बुजवले खड्डे, ग्रामस्थांचा आरोप. लाखो रुपयांची केली माती ठेकेदारावर कारवाई करण्याची वाहन चालकांनी नागरिकांची मागणी. दहा किलोमीटरचे खड्डे डांबर विना बारीक कच्ची टाकून ठेकेदार फरार, नागरिकांचे आरोप. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे ठेकेदाराच्या प्रताप समोर कारवाईकडे नागरिकांचे लक्ष.
खांडबारा मळवाण ते खोलगर हा रस्ता दोन दिवसा अगोदर डागडुजी करण्यात आला. प्रशासन हे आदिवासींच्या विकासासाठी लाखो रुपये खर्च करत आहे, पण तुम्ही इथं पाहू शकता दोन दिवसा अगोदर झालेला रस्ता तर एक थेंब डांबर नाही. अक्षरशः तुम्ही असे मातीमध्ये काम केलेले आहे. तर अधिकाऱ्यांना डोळे फुटले दिसत नाही का त्यांना? ते बिलं कसे काढता या अधिक ठेकेदारांचे, आम्हाला प्रश्न प्रश्न आला आहे. कारण की हा सगळा भोंगळ कारभार नवापूर तालुक्यामध्ये चालू आहे. हा संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या संगनमताने चालू आहे, हा आमचा स्पष्ट आरोप आहे.